तवा लोखंडी असो किंवा नॉनस्टिक, कोणत्याही तव्यावर अगदी पातळ आणि जाळीदार डोसे कसे बनवायचे याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. अशा प्रकारे जर तुम्ही डोसे केले तर हे तव्याला अजिबातच चिकटणार नाही. चला तर मग वेळ न घालवता रेसिपी ही सुरू करूयात. डोसे बनवण्यासाठी इथे मी घेणार आहे तीन वाटी तांदूळ. तांदूळ हे तुम्ही कोणतेही वापरू शकता. तर फ्रेंड्स, मी इथे रेशनचेच तांदूळ वापरणार आहेत. रेशनच्या तांदळाचे डोसे हे खूपच छान होतात. तीन वाटी मी तांदूळ घेतले आहे.
तीन वाटी तांदूळासाठी आपण घेऊया एक वाटी उडदाची डाळ. तांदूळ आणि उडीद डाळ हे आपण दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. तांदूळ मस्त हाताने स्वच्छ चोळून धुवून घ्यायचे, जेणेकरून याला लागलेली घाण पावडर निघून जाईल. तर पहा इथे दोन ह्या दोन्हीमध्ये टाकूया भरपूर असे पाणी आणि आपण हे चार ते पाच तासासाठी भिजायला ठेवणार आहोत. यावर मी दोन्हीवर प्लेट ठेवून घेते. तर फ्रेंड, चार ते पाच तासानंतर पाहूया आपली तांदूळ आणि डाळ छान प्रकारे भिजले आहेत. तांदूळ किंवा डाळ हातावर घेऊन तोडून बघायची, ह्याने कळते की तांदूळ आणि डाळ भिजली आहे का नाही. तर मी एक इथे मिक्सरचा जार घेतला आहे, आपल्याला हे वाटून घ्यायचे आहे. तर पहिले मी तांदूळ वाटून घेते. तर पहा इथे मी तांदूळ टाकून त्यात थोडेसे पाणी टाकून वाटून घेतले आहे. तर इथे महत्त्वाची गोष्ट अशी की तांदूळ जास्त बारीक करायचे नाही, जसे रवा असतो त्याप्रमाणे हे पीठ बारीक करायचे. उरलेली ही बॅच टाकून मी आता तांदूळ परत थोडेसे पाणी टाकून बारीक करून घेत आहे. तर बघा इथे आपली दुसरी पण तांदळाची बॅच रेडी आहे, जसे की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आता आपण त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ देखील बारीक करून घेऊया. तर बघा इथे मी डाळ टाकून त्यात थोडेसे पाणी टाकायचे, अगदी थोडेसे पाणी टाकायचे. डाळही मी अगदी अगदी बारीक करायची इथे. तर फ्रेंड्स, तीन वाटी तांदळासाठी एक वाटी उडीद डाळ हे परफेक्ट प्रमाण आहे. हे व्यवस्थितपणे मिक्स करून घेत आहे, जसे की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर फ्रेंड्स, इथे एक टिप्स अशी आहे की आपला जो पोहे खायचा चमचा असतो त्या चमच्याने तुम्ही यामध्ये तीन चमचे पोहे बारीक करून घालू शकता. तर फ्रेंड्स, पीठ मिक्स झाल्यावर मी हे एका डब्यामध्ये भरून घेते. आता आपल्याला हे फर्मेंटेड करून घ्यायचे आहे, म्हणजेच आंबवून घ्यायचे आहे. तर डब्याचे झाकण लावून इथे मी दहा ते बारा तास किंवा रात्रभर पीठ आंबवण्यासाठी ठेवले आहे. तर फ्रेंड्स, एक टिप सांगते, काय होतं थंडीत किंवा पावसाळ्यात पीठ हे लवकर फर्मेंटेड होत नाही. त्यासाठी काय करायचं, सुती कपड्याने ह्याला पूर्णपणे पॅक बंद करायचं किंवा इथे तुम्ही बारदानामध्येही हा डबा किंवा पातेले असेल तर ते ठेवू शकता. दहा ते बारा तासानंतर किंवा पूर्ण रात्रभर ठेवल्यानंतर पाहूया आपले पीठ फर्मेंटेड झाले की नाही. बघा आपले पीठ छान प्रकारे फर्मेंटेड झालेले आहे.
ज्या क्वांटिटीमध्ये आपल्याला डोसे बनवायचे तेवढे पीठ एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. यामध्ये घालूया चवीनुसार मीठ आणि छोटा सपाट चमचा खाण्याचा सोडा. सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी थोडेसे पाणी घालून हलवून घ्यायचे. आता हे जे मिश्रण आहे ते डोसे बनवण्यासाठी रेडी आहे. तवा हा मध्यम गरम करून त्यावर एक चमचा तेल टाकून मी पसरवून घेतले आहे. त्यानंतर ह्यावर थोडेसे पाणी शिंपडायचे. ह्याने डोसा हा तव्याला बिलकुल चिटकत नाही. त्यानंतर डोस्याचे मिश्रण हे तव्यावर पसरवून घेऊयात. तुम्हाला जेवढे पातळ पसरवता येईल तेवढे तुम्ही ह्यावर पातळ पसरवू शकता. डोस्याचे पीठ पसरवल्यानंतर आपण आता गॅस हा मध्यम आचेवर करूया आणि बाजूने थोडेसे तेल सोडूया. खालून तुम्हाला चॉकलेटी रंग आलेला दिसत असेल डोस्याला, त्यावेळेस आपण डोसा हा पलटून घेणार आहोत. दुसऱ्या साईडने डोस्याला भाजण्याची गरज पडत नाही, पण दुसऱ्या साईडनेही मी डोसा थोडा भाजून घेते. तर पहा इथे आपला मस्त जाळीदार पातळ असा डोसा तयार आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. अशा प्रकारेच आपण अजून एक डोसा बनवून घेऊया. तर मिनी डोसा मी बनवत आहे. तर पहा याला पण किती छान प्रकारे जाळी पडली आहे, तुम्ही पाहू शकता. डोसा हा तुम्ही कोणत्याही तव्यावर करा, तव्याला अजिबात चिटकत नाही. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.